हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण मेथीचे पराठे बनवले आहे. बघा किती छान झाले आहे आपले मेथीचे पराठे. आपण हे पराठे कशा प्रकारे बनवले हे आपण रेसिपीमध्ये पुढे बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. येथे मेथीचे पराठे बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. येथे मी घेतलं आहे चिरून घेतलेली मेथी, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, डाळीचं पीठ, आलं लसूण हिरव्या मिरच्या पेस्ट, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ, जिरे पावडर, धने पावडर, ओवा पावडर, कोथिंबीर, पाणी, गव्हाचं पीठ आणि तेल. येथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चार वाट्या, अर्धी वाटी डाळीचं पीठ आणि याच वाटीनं आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मेथी याच वाटीनं मोजून घेतलेली आहे चार वाट्या. चला तर मग आपण आता पीठ मळण्यास सुरुवात करूया. डाळीचं पीठ, हिरव्या मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट, लाल तिखट, गरम मसाला, हळद, जिरे पावडर, ओवा पावडर, धने पावडर, मीठ. येथे आपण काय काय साहित्य घेतलंय आणि त्याचे किती किती प्रमाणे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. कोथिंबीर, चिरून घेतलेली मेथी. आता आपण पाणी टाकून पीठ मळून घेऊया.
सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. बघा, आपलं पीठ आता छान मळून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून परत मळून घेऊया. बघा, तेल लावल्यावर आपण छानपैकी मळून घेतलेलं आहे. आता आपण हे पंधरा वीस मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता आपले पंधरा वीस मिनिटं झालेले आहे. आपण आता मेथीचे पराठे बनवण्यास सुरुवात करूया. येथे एक तवा घेतलेला आहे. तवा आता तापण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेऊया. आता हा गोळा आपण परत व्यवस्थित मळून घेऊया. बघा किती छान पीठ मळलेलं आहे आपण. अशाच पद्धतीने मळायचं आहे. आता आपण एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. आपण या गोळ्याला आता परत मळून घेऊया. बघा अशा प्रकारे. आता आपण या गोळ्याला कोरडे पीठ लावून घेऊया. आता आपण पराठा छानपैकी लाटून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे दोन्ही साईडने आपल्याला पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. मेथीचा पराठा खूप छान लागतो. तुम्ही एकदा माझी रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तवा मात्र आपला छान तापलेला पाहिजे. हा पराठा चवीला खूप छान लागतो.
बघा, अशा प्रकारे आपला पराठा आता लाटून झालेला आहे. आता आपण भाजण्यासाठी तव्यावर टाकूया. आता पराठा आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कढईला आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की पराठा ट्राय करून बघा, खूप छान लागतो हा मेथीचा पराठा. आता आपण पराठा मीडियम गॅसवर भाजूया. कढईला परत थोडंसं तेल टाकून घेऊया. पराठा आपल्याला असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे पराठ्याची टेस्ट खूपच छान लागते. बघा, दोन्ही साईडने व्यवस्थित पराठा आपला भाजून झालेला आहे. आता पराठा झालेला आहे आपला. आपण आता पराठा काढून घेऊया. बघा किती छान झालेला आपला पराठा. अशाच प्रकारे आपण सर्व पराठे लाटून घेणार आहोत.
बघा आपले मेथीचे पराठे आता येथे खाण्यासाठी रेडी आहे. बघा किती छान झालेला आहे आपला मेथीचा पराठा. आपण हा पराठा लिंबाच्या लोणच्या बरोबर खाऊ शकतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.